नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. तेरणा नदीला पूर, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. 3 दिवसापासून निलंगा कासार शिरसी रस्ता बंद. पाणी पाहण्यासाठी बघ्याची मोठी गर्दी. अनेक जण पाण्यात सेल्फी काढण्यात मग्न. सुरक्षा कर्मचारी मात्र गप्पात व्यस्त. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील कासार शिरसी रस्ता मागील 3 दिवसापासून नदीला पूर आल्याने बंद आहे. यामुळे नागरिकांची हाल होताना दिसत आहे. सध्या निसर्ग इतका पेटला आहे की सामान्य नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे. शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. जमिनी खरडून वाहून गेले आहेत, तर शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नदीकाठच्या लिंबाळा गावाला तर अक्षरशः पाण्याने घेरले आहे. येथील शेतकऱ्याच्या शेतात जणू काही नदीच वाहते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गावापासून दुसऱ्या बाजूला असलेल्या शेतकऱ्यांना तर घरी जाऊन 3 दिवस झाले आहेत. शेतातील जनावरांना चारा नाही. शेतात अडकून पडलेल्या शेतकऱ्याला चक्क 5 किलोमीटर चालत जाऊन सध्या सुरू असलेल्या अन्नछत्रातून जेवण आणावे लागत आहे. शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेकांच्या विहिरी, जमिनी उद्ध्वस्त झाल्या आहेत. शासनाने शेतकऱ्याला भरीव मदत करावी अशी मागणी होत आहे. तेरणा नदीला आलेल्या पुरामुळे खबरदारी म्हणून शासनाच्या वतीने नदीच्या दोन्ही बाजूला सुरक्षा कर्मचारी नेमण्यात आले आहेत. मात्र ते सुरक्षा न करता गप्पा मारण्यात व्यस्त असल्याने अनेक लहान मुले पाण्यात खेळताना व फोटो काढताना दिसत आहेत. सुरक्षा कर्मचारी यांना याचे काही देणे घेणे नाही. याबाबत नागराज न्यूजने त्यांना विचारणा करण्याचा प्रयत्न केला असता उद्धट बोलले जात आहे. पुराच्या पाण्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. अनेक जण पाण्यामुळे वाहून गेलेल्या अनेक घटना ताज्या असताना खबरदारी म्हणून शासनाच्या वतीने नदीच्या काठावर पोलीस कर्मचारी व महसूल विभागाचे अधिकारी तैनात करण्यात आले. मात्र येथील सुरक्षा कर्मचारी हे नदीपासून दूर अंतरावर गप्पा मारत बसलेले आहेत. अनेक नागरिक चक्क पाण्यात जात आहेत. लहान लहान मुलं पाण्यात खेळताना दिसतात, त्याकडे कोणाचेही लक्ष नाही. येथील सुरक्षा कर्मचारी हे सिव्हिल ड्रेसवर बसून आहेत, त्यामुळे येथे कोणाचीही भीती राहिलेली नाही. निलंगा तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रसाद कुलकर्णी व उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी याकडे लक्ष घालून पुढील होणारा अनुचित प्रकार थांबवावा अशी मागणी या निमित्ताने होत आहे.
मॅडम, तुम्ही कर्मचारी आहेत का?
हो सर, हो सर, सर.
कुठं आहेत तुम्ही? कुठं बसलात? किती लांब आहे अंतर? किती लांब आहे? तुम्ही ड्रेसवर नाही आहेत. मी आत्ता तहसीलदार साहेबांना फोन केलेला, आमचे कर्मचारी आहेत म्हणून सांगितलेलं आहे. तिथं लहान लहान, ऐका ना, ऐका ऐका मॅडम, एक तर तुम्ही ड्रेसवर नाही आहेत, त्याच्यामुळे तुमची आमची ओळख नाही आहे.
सर आहे ड्रेस. ड्रेस लावायला चालले होते.
ऐका मॅडम, तिथं लहान लेकरं आत्ता नदीत खेळत आहेत, पाहताय ना तुम्ही?
बरोबर आहे सर, त्यांना सांगितलं आम्ही पण ऐकले नाही.
मग तुमचं काम आहे ना, तुम्ही ड्रेसवर असायला पाहिजे होतं ना.
बरोबर नसतंय, चला.
हां, मग का नाही थांबले तुम्ही?
ताई या ड्रेसला.
तुम्ही इथं काय करताय? तो नदीचा अंतर तिथं आहे आणि प्रवासी नागरिक तिथं थांबलेले आहेत, मग तुम्ही एवढ्या लांब गप्पा मारत बसलेले आहात. बोला ना, बोला बोला.
घालतो सर ड्रेस.
तुम्ही साध्या ड्रेसवर कसं काय?
होय सर आहे. होय, इकडे या बरं, साईडला या इकडे. मीडियावाले आले तिकडं. ए ए बारक्या, ये बाहेर इकडं. चला तिकडे बाजूला, इकडून लांबून काढा की का आहे तुम्हाला काढायचे ती व्हिडिओ. चला बाहेर
मॅडम, जवळपास 15-20 मिनिटापासून मी पाहतोय.
चला.
तुम्ही आत्ता आम्ही फोन केल्यावर, आम्ही अधिकाऱ्यांना फोन केल्यावर तुम्ही इथं आलात.
अहो सर, कोण?
तुम्ही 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 कारण कुठं आहेत मॅडम?
अहो इथं किती वेळ झालं मी आहे.
तुमचा व्हिडिओ मी तिथं बसून काढलोय आत्ता.
आत्ता गेलो आम्ही, आत्ता गेलो सर आम्ही.
तुम्ही एक तर ड्रेसवर पण नाही आहेत.
अहो ड्रेस माझा पलीकडल्या साईडला आहे, पोलीस स्टेशनला आहे सर.
ऐकून घ्या मॅडम, मॅडम ऐकून घ्या. ठीक आहे, ठीक आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जवळपास मी एक तासापासून इथं आलो आहे, तुम्ही दोघीजण तिथं मांडी घालून बसलेल्या होतात.
नाही नाही सर, इथं होतो, इथं होतो सर आम्ही.
काय नेमकं इथं नाही, माझ्याकडे अंतर पण असतो हा मॅडम.
आत्ता गेलो. ए चला चला चला.
तुम्ही काय करताय मग? ते लहान लेकरं जर काय झालं तर काय करायचं?
अहो तुमच्यासाठी इंटरव्ह्यू घेऊ लागल्या ती लेकरांसाठी आहे.
माझं काय, मी चाललोय, मला काय आता पाण्याच्या बाहेर आहे मी.
तुम्ही तिकडे बाहेर व्हा.
मग पाण्याच्या बाहेरच आहे मॅडम, मी कुठे तर पाण्यात आहे.
हा चला बाहेर. ओय
मॅडम, जर एखादी आपद घटना घडली तर काय करणार आहात मॅडम?
कुठे आहे?
सांगा मॅडम. तुम्ही टूरला आल्यासारखे आलेले आहात, इथं एखाद्याचा जर जीव गमावला गेला तर काय करणार आहात तुम्ही? मॅडम बोलाल का?
मॅडम बोलाल का? हां, हे बघा, आता एक मॅडम आता आम्ही बोलल्याच्या नंतर ड्रेस घालून आलेले आहेत. मॅडम, काय नाव आहे तुमचं? मॅडम, नाव काय आहे तुमचं?
नाव सांगेल ना.
तुम्ही आत्ता ड्रेस घालून आलेले आहात.
नाही सर, आत्ता आले मी, मग आले ते ड्रेस घातले.
मॅडम, तुमची ड्युटी किती वाजता सुरू झाली आहे?
सर, वेळ झालाय.
ते ड्युटी किती वाजता?
10 वाजता चालू झाले.
आता किती वाजलेत मॅडम?
10 वाजता चालू झाली, 10 वाजल्यापासून इथं बसलो.
मॅडम, आत्ता वाजलेत किती?
किती वाजलेत काय नाही, पण 10 वाजता आलो आम्ही इथं.
किती वाजलेत आत्ता?
10 वाजता आलो आम्ही.
आता वाजलेत किती?
1 वाजले सर.
1 वाजलेत.
1 वाजले, बरोबर आहे.
पण 10 वाजल्या.
10 वाजता आलो आम्ही, 1 वाजले.
हो, पण अजून तुम्ही ड्रेसवर नाहीत.
अहो, माझा ड्रेस पलीकडे आहे हो सर, पोलीस स्टेशनला.
अहो, त्या पण मॅडमचा नव्हता.
त्यांनी जाऊन फराळ करून थोडं वेळ थांबलं.
फराळ करला.
मॅडम, 1 वाज तुम्ही 10ला ड्युटी सुरू झाली आहे, तुम्ही 1 वाजेपर्यंत लहान लहान लेकरं पाण्या प्रवाहामध्ये फिरत आहेत.
बरोबर आहे सर, त्यांना सांगितलं, त्यांचे आई वडीलच चला पाण्यात फोटो काढायचे म्हणल्यानंतर आम्ही काय करणार?
अहो पण मॅडम, तुम्ही इथं थांबायला पाहिजे ना. तुम्हाला
बरोबर आहे, इथंच थांबलो होतो सर, इथंच थांबलो होतो आम्ही.
कुठं थांबला होतात? माझ्याकडे व्हिडिओ आहेत, मी तुमचा व्हिडिओ घेतलाय मॅडम.
बरं, ठीक आहे सर. बरोबर आहे.
ए जा रे बाबा, जा आता, जा बरं इथून आता, हो तिकडे लांब. चला आता, चला बरं. ए चल बरं, बरं चला, चला काका, चला बरं.